हॅलो.
हा प्रशांत भाऊ, बोला ना.
भाऊ, झालं बोल ना.
हो, बोललोय ना मी त्याला, सांगितलंय, तो बोलतोय तिथं.
त्याला ना एवढा वेळ लागतो का बोलायला तुला? माझा आता मी तिथे गेलो ना भाऊ, दुसरं काय नाही, ब्रेकिंग न्यूज होऊन जाईल ती.
बोललो मी, सांगितलंय.
हम्म असं तर बघा, मी दहा मिनिटं वाट बघतो, नाही तर मी मीच जातो तिथं. हा? बघा काय ते.
हो, बोललो मी.
बोला ना.
भाऊ, झालं बरं का त्यांचं, दहा हजार भरून दिलं त्यांना क्लिअरन्स. हा, दहा हजार घेऊन त्यांचं झालं, त्यांचं हे केलं केलं डिस्काउंट त्यांना.
काय? ठीक आहे, म्हणजे किती कमी केले?
हा, म्हणजे त्यांचं काहीतरी शहा एक एक बत्तीस का एक बे बेचाळीसचं काहीतरी बिल होतं.
हा.
त्यांच्या कंपनीने शहाऐंशी हजार रुपये दिले फक्त मेडिक्लेमनी.
ठीक आहे, ठीक आहे, चल.
म्हणजे बाकीचा पूर्ण डिफरन्स होता तो पूर्ण हे करून फक्त पाच हजार भरलेले होते आधी, आता पाच घेऊन त्यांना सोडून देत आहे.
ठीक आहे, ठीक आहे. ओके ओके ओके. हॅलो.
हा भाऊ, सोमानी बोलतो.
हा भाऊ, बोला ना, बोला.
काही नाही, मी तुमच्या फोनमुळं माझं पंचवीस हजार रुपयाचं बिल कमी झालं. ते खूप खूप धन्यवाद. पण तुमच्या एका फोनमुळं बिल कमी झालं. एक मिनिट, माझी मिसेस बोलते.
हॅलो.
हा, बोला ना ताई.
नमस्कार प्रशांत.
नमस्कार, बोला बोला.
म्हटलं तुमच्या तुमच्या एक फोनमुळं सह्याद्री हॉस्पिटलला तुम्ही फोन केल्यामुळं आमचं पंचवीस हजार बिल कमी केलं. तुमचे खूप खूप धन्यवाद.
नाही नाही, काय अडचण नाही. कधी काय असलं तर फोन करा ताई बिंदास. हा, आणि भाऊची काळजी घ्या तब्येतीची.
हो हो.
हं?
हो हो हो.
ओके, चालेल.